कैलासवासी संतोष देशमुख यांना न्याय मिळेपर्यंत धनंजय मुंडे यांना मंत्रिपदावरून हकालपट्टी करायला पाहिजे, मान्य आहे तुम्हाला?
महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यातून ज्या मराठा क्रांती मोर्चामुळं, ज्या सकल मराठा समाजाच्या प्रत्येक मोर्चामुळं अख्खा मराठा समाज गेले एक दशकापासून एकत्र आला, त्या ऐतिहासिक मराठा क्रांती मोर्चाची राज्यस्तरीय बैठक आज या ठिकाणी पार पाडली आणि या बैठकीसाठी प्रत्येक जिल्ह्याचे मराठा क्रांती मोर्चा ज्या ज्या लोकांनी सुरुवात केली असे सगळे प्रमुख लोक, या मोर्चाच्या सुरुवातीपासून काम करणारी सगळीच मराठा समन्वयक या ठिकाणी उपस्थित होते. संतोष देशमुख यांच्या प्रकरणामध्ये या राज्यस्तरीय बैठकीमध्ये काही ठराव आम्ही सर्व सहमतीनं या ठिकाणी पार पारित केलेले आहेत आणि आम्ही ते प्रसारमाध्यमांच्या समोर आज ठेवत आहोत. त्यातला पहिला ठराव आहे, कैलासवासी संतोष देशमुख यांना न्याय मिळेपर्यंत धनंजय मुंडे यांना मंत्रिपदावरून हकालपट्टी करण्यात यावी. हा पहिला मराठा क्रांती मोर्चाच्या राज्यस्तरीय बैठकीचा ठराव आहे. दुसरा ठराव आहे, वाल्मिक कराड याला तीनशे दोनच्या हत्येच्या गुन्ह्याच्या सहभागी करून त्याला फाशीची शिक्षा द्यावी. आणि सरळ सरळ दिसत आहे की धनंजय मुंडे या सगळ्या प्रकरणामध्ये त्यांचा जवळचा सहकारी आहे, त्याची चौकशी करून त्या अंती होणाऱ्या चौकशीमुळे धनंजय मुंडे यांनाही सह आरोपी करावं, हा दुसरा ठराव आहे. तिसरा ठराव आहे, या चौकशीच्या सर्व फेऱ्यामध्ये कर्तव्यात कसूर करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांना सह आरोपी करावं. त्याचप्रमाणे चौथा ठराव आहे, सत्तावीस डिसेंबरला बीड जिल्ह्यात मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने काढण्यात येणाऱ्या मोर्चाला महाराष्ट्र राज्याच्या मराठा क्रांती मोर्चामध्ये सर्व जिल्ह्यांनी सहभाग दाखवायचा आहे आणि मोठ्या ताकदीनं त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी उपस्थित राहायचं आहे. आणि उद्यापासून खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी त्या सत्तावीसच्या मोर्चाची तयारी प्रत्येक जिल्ह्यामधून करण्यात येणार आहे. सहावा ठराव आहे संतोष देशमुख यांच्या कुटुंब कुटुंबियांना सत्तावीस ला जो मोर्चा होणार होता तो अठ्ठावीस ला मोर्चा होणार आहे आणि मग त्या अठ्ठावीसच्या मोर्चासाठी संपूर्ण जिल्ह्याच्या संपूर्ण राज्याचा मराठा क्रांती मोर्चा त्या ठिकाणी सहभाग होणार आहे. कैलासवासी संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना मराठा समाजाच्या वतीनं मोठ्या प्रमाणात आर्थिक मदत केली जाणार आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्या पद्धतीच्या बैठका होऊन तिथं आर्थिक मदतीचा आपण सगळ्यांनी ओघ वाढवायचा आहे. सातवा सातवा आणि महत्वाचा की मस्साजोग या गावाला आणि संतोष कुटुंबियांच्या देशमुख यांच्या कुटुंबियांना पोलीस संरक्षण देण्याचं काम त्या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमात करायचं आहे. सातवा आहे की बीड जिल्ह्यामध्ये ही सामाजिक समतोल पूर्ण बिघडून गेलेला आहे आणि तो समतोल खऱ्या अर्थानं आणायचा असेल तर तिथे एकाच जातीचे सत्तर टक्क्यापेक्षा जास्त अधिकारी आहेत आणि कर्मचारी आणि अधिकारी आहेत. त्यामध्ये बिंदू नामावलीप्रमाणे त्या ठिकाणी त्या जिल्ह्याला न्याय मिळाला पाहिजे आणि सगळ्या समाजातल्या तिथं कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना सामावून घेण्यात आलं पाहिजे, तेव्हा कुठेतरी सामाजिक समतोल साधला जाईल. दुसरा सगळ्यात महत्वाचा आहे की वाल्मिक कराड यांची आर्थिक व्यवहार एवढ्या मोठ्या प्रमाणातले आहेत, त्यांची ईडीच्या मार्फत चौकशी करून नार्को टेस्ट करण्यात यावी. आणि नववा ठराव आहे की धनंजय मुंडे यांची हकालपट्टी मंत्रिमंडळातून होत होत नाही तोपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा म्हणून अजितदादा ज्या ज्या ठिकाणी महाराष्ट्रात फिरतील त्या त्या ठिकाणी मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं निदर्शनं करण्यात यावी आणि ती केली जाणार आहे. आणि सगळ्यात शेवटचा महत्वाचा या ठिकाणी ठराव करण्यात येत आहे, तो ठराव असा आहे की या बीड जिल्ह्याचं बिहार करणाऱ्या त्या ठिकाणी असणारे राजकीय लोकांना त्या बीड जिल्ह्याचं पालकत्व देऊ देऊ नये, तिथलं पालकमंत्रीपद हे स्वतः मुख्यमंत्र्यांनी घेऊन महाराष्ट्र धर्म पाळून त्या ठिकाणी खरा महाराष्ट्र नांदतोय किंवा बिहार नांदत नाहीये आणि त्या ठिकाणी महाराष्ट्र धर्म पाळून आपण स्वतः त्या बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद घ्यावं असं ठराव करण्यात आलेला आहे. ह्या ठरावाच्या अंती सत्तावीस अठ्ठावीस तारखेपर्यंत खऱ्या मारेकऱ्यांना आणि आम्हाला संतोष देशमुख यांना न्यायाची भूमिका सरकारच्या माध्यमातून दिसली नाही तर पुढची राज्यस्तरीय बैठक घेऊन त्या ठिकाणी आंदोलनाची दिशा ठरवली जाईल असं या ठिकाणी घोषित करतो आणि ही राज्यस्तरीय बैठक या ठिकाणी संपली अशी घोषित करतो.
एक अधिवेशनामध्ये बऱ्यापैकी सभागृहामध्ये, दोन्ही सभागृहामध्ये या ठिकाणी पुष्कळ अशी चर्चा होऊन राज्याच्या मुख्यमंत्र्यांना पुरेसा असा पुरावा या ठिकाणी सदस्यांनी दिलेला आहे. मग ते विरोधी पक्ष नेते दानवे साहेब असतील, त्या ठिकाणी जितेंद्रजी आव्हाड असतील, बीडचे सुपुत्र सुरेश अण्णा धस असतील आणि काही सदस्यांनी या चर्चेमध्ये सहभागी घेतला होता. आणि तरीही मूळ आरोपी किंवा जो मास्टर माइंड आहे तो अजूनही पकडला गेला नाही. बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तीस ते चाळीस वेगवेगळ्या हत्या त्या ठिकाणी झालेल्या आहेत. त्याचा उल्लेख सभागृह संपल्याच्या नंतर जितेंद्र आव्हाडांनी आणि काही सदस्यांनी घेतलेला आहे. हा फार गांभीर्याचा विषय आहे. छोट्या मोठ्या कारणावरून हत्या होते, पण ज्या पद्धतीनं देशमुखांची हत्या करण्यात आलेली आहे, जाणीवपूर्वक बीडमध्ये एक दहशत निर्माण करण्याचं काम झालं. आणि म्हणून संबंध मराठा चळवळीतल्या लोकांच्याकडे विनंती आलेली आहे की राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्वतः बीड जिल्ह्याचं पालकत्व त्या ठिकाणी स्वीकारावं, म्हणजे त्या ठिकाणचा असणारा प्रत्येक समाजाला न्याय मिळेल आणि खास करून ज्याच्यावरती अन्याय झालेला आहे त्यांना त्या ठिकाणी न्याय मिळेल. ही बैठक आज जर इकडे झाली असली तरी सरकारने ही गांभीर्याने घ्यावी. तर आजच्या बैठकीच्या नंतर प्रत्येक जिल्ह्यामध्ये ही मराठा क्रांती मोर्चाची जी संघटना आहे ते परत एकदा ऍक्टिव्ह होणार आहे. त्याच्यामुळे त्याच्यामुळं सरकारने आणि राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी फार गांभीर्याने घ्यावं. प्रशासन म्हणून त्या ठिकाणी बीड जिल्ह्यावरती फार बारकाईने लक्ष द्यावं, एवढीच पत्रकारांच्या माध्यमातून राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती आहे. त्याचबरोबर माझ्या सगळ्या महाराष्ट्रातील असणाऱ्या मराठा चळवळीतल्या तरुण कार्यकर्त्यांना विनंती आहे की अठ्ठावीस तारखेला बीड जिल्ह्यामध्ये आपण त्या ठिकाणी ह्या घटनेचा निषेध म्हणून त्या ठिकाणी मोर्चा घेतलेला आहे. आपण महाराष्ट्रातल्या सर्व मराठा समाजाने अठ्ठावीस तारखेला बीडला नऊ वाजता त्या ठिकाणी उपस्थित राहावं एवढी विनंती.
महाराष्ट्र सरकारने एवढ्या गंभीरतेने हे प्रकरण घ्यायला पाहिजे होतं, त्या प्रकारे ते घेतलं गेलेलं नाहीये, हे त्यांच्या कृतीतून दिसलेलं आहे. पंधरा दिवस झालेले आहेत. पहिले तीन आरोपी पकडले, नंतर चौथा आरोपी, तीन आरोपी पकडले गेलेले नाही, हे महाराष्ट्र सरकारचं दुर्दैव आहे. अजून वाल्मिक कराडवर खंडणीचा गुन्हा दाखल आहे.
याला पंधरा दिवसापेक्षा जास्त झालेला आहे. म्हणून हा महाराष्ट्रात रोष मराठा समाजाचा आहेच आहे, पण बीडमध्ये सर्व समाजाचा रोष इथं उत्पन्न झालेला आहे. आणि याची सुरुवात अठ्ठावीस पासून आम्ही सुरुवात करत आहोत. जसे आमचे युवक आणि दादांनी जे सांगितलं आहे, मोर्चानंतर पुन्हा एक राज्यस्तरीय बैठक होईल आणि आंदोलनाची पुढची दिशा त्या ठरवली जाईल. धन्यवाद.
खरं म्हणजे याला खरं म्हणजे याच्यामध्ये खंडणीच्या पेक्षा हत्येचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि सभागृहाच्या अधिवेशनामध्ये काही आमदारांनी सांगितल्याप्रमाणे तिथं एक घटना नसून असंख्य घटना ह्या असणाऱ्या गुंडांकडनं झालेली आहे. गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांची फार मोठी जबाबदारी आहे की त्यांनी गोपीनाथ मुंडेंच्या जिल्ह्यामध्ये किंवा त्या अगोदर असणाऱ्या वेगवेगळ्या नेत्यांच्या जिल्ह्यामध्ये अशा प्रकारची दहशत होते ते मोडून काढलं पाहिजे. अजून त्यांनी सिरियस घेतलं नसेल तर त्यांनी घ्यावं, एवढीच आमची विनंती आहे. तर आमचा कार्यक्रम ठरलेला आहे, आम्ही आमचा कार्यक्रम करत राहणार.
सरकारमध्ये आले होते. पालकमंत्री जर असं म्हणत
खरंच गंभीर घटना आहे. तिकडच्या असणाऱ्या तरुणांच्या हातामध्ये शस्त्र आहेत, बंदुके आहेत. एवढ्या लहान वयाच्या मुलांच्या हातामध्ये बंदुका, शस्त्र घेऊन ते सोशल मीडियावरती त्या ठिकाणी दाखवतात, म्हणजे एका प्रकारे ते दहशत करतात. मग हे पोलीस यंत्रणा त्या ठिकाणी डोळे बंद करतात का? तर पोलिसांच्या वरती तर सगळ्या बीडच्या लोकांचा आक्षेप असा आहे की गुन्ह्याची नोंद होत नाही, तपास होत नाही. मग वर्षानुवर्षे तेच अधिकारी पोलीस स्टेशनमध्ये, वर्षानुवर्षे तेच अधिकारी डीसीपी, एसीपी, त्याच्यानंतर डीवायएसपी आणि एसपी का? कारण काय? त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांनी जाहीरपणे या ठिकाणी गांभीर्याने घेणं फार गरजेचं आहे. आम्हाला अजित पवारांनी काल केलेल्या वक्तव्याचं स्वागत करतो, पण आम्हाला कृती हवी आहे. तुम्ही व्यासपीठावरती भाषण कराल, तुमच्या सत्कार समारंभाला भाषण कराल, ह्याच्याशी आता मराठा समाज म्हणतात ना भूलथाप्याला बळी पडणार नाही. तुमच्याकडनं कृती करा, नाहीतर संबंधित मंत्र्यांना ताबडतोब राजीनामा घ्या आणि त्याला बाहेर ठेवा, तर तुम्ही दिलेले शब्द व्यवस्थित आहे असं आम्हाला वाटेल.
म्हणून मी आज या ठिकाणी बैठकीला उपस्थित राहताना आम्ही गृहमंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना आमच्या भावना कळवलेल्या आहेत. जर गृहमंत्री आणि मुख्यमंत्री यामध्ये जातीनं लक्ष घालून न्याय देऊ शकत नसेल तर त्यांनीच आत्मचिंतन केलं पाहिजे की आपण जिल्ह्यामध्ये कसं काम करणार आहोत महाराष्ट्रामध्ये. खरं म्हणजे मनसुख हिरे प्रकरणामध्येही विरोधी पक्ष नेता म्हणून त्यांची भूमिका फार स्पष्ट होती आणि मला विश्वास आहे की त्यांनी जे सभागृहामध्ये उत्तर दिलं त्या उत्तरामध्ये त्यांनी कुणालाही पाठबळ दिलेलं नाही, पाठीशी घातलेलं नाही.
त्या प्रश्नाला उत्तर आहे. आमचं देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत. मराठा समाजाने आजच्या बैठकीत त्यांच्यावर विश्वास टाकून त्यांना सांगितलं की बीडचं पालकमंत्री तुम्ही घ्या आणि धनंजय मुंडेंसह ज्या ज्या मराठा समाजाने ज्या ज्या लोकांची नावं घेतली आहे त्यांचे मोबाईल, त्यांचे कॉलिंग चेक करून, त्यांचे कॉल रेकॉर्ड चेक करून, त्यांच्या सर्व पार्श्वभूम्या चेक करून या ठिकाणी आम्हाला न्याय द्या.
स्वतः घ्या.
जर राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री याच्यामध्ये जर पुढे आम्हाला दोषी आढळले किंवा त्यांनी निष्काळजीपणा केला तर मग मराठा क्रांती मोर्चा पुढील भूमिकेमध्ये देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात काय भूमिका घ्यायची याचा विचार करेल. पण आता देवेंद्र फडणवीसांनी या ठिकाणी तात्काळ गृह खात्याच्या माध्यमातून धनंजय मुंडे आणि त्याचे जेवढे काही या आरोपामध्ये आम्ही आरोप केलेले आहेत, आरोप नाही तर त्याचे पुरावे दिले. आता एक प्रश्न आहे राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, सभागृहामध्ये सहा आमदार आणि खासदार वरच्या म्हणजे लोक लोकसभेमध्ये ज्यावेळेस तारांकित प्रश्न उपस्थित करतायत त्या ठिकाणी पुराव्यानिशी बोलताय, ऑथेंटिक बोलताय, वाट कोणाची बघताय?
पार्लमेंटमध्ये
धनंजय मुंडेंचं नाव घेऊन त्या ठिकाणी सभागृहामध्ये त्या ठिकाणी चर्चेला विषय आलेले आहेत. त्या विषयाला धरून राज्याच्या मुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांनी वैयक्तिक जबाबदारी घेऊन अजितदादांचा विचार न करता अजितदादांचा विचार न करता कारण अजितदादा फक्त बोलतात, त्याच्यात कृती दिसत नाही. देवेंद्र फडणवीसांनी उत्तर दिलेलं आहे की कोणालाही सोडणार नाही, कोणालाही सोडणार नाही याचा अर्थ तीन महिने आम्ही वाट पाहणार नाही. तुम्ही तात्काळ ह्या अठ्ठावीस तारखेच्या मोर्चाच्या अगोदर तुम्ही याच्यामध्ये जे जे दोषी, आम्ही म्हणतोय का धनंजय मुंडेंना तुम्ही ते करा, त्यांची चौकशी तर करा, त्यांचे कॉल रेकॉर्ड चेक करायला लावले, त्यांचे कॉल रेकॉर्ड चेक करा, वाल्मिक कराडचे कॉल रेकॉर्ड चेक करायला लावले, त्याला आरोपी करायला लावले. का जर कोणी प्रयत्न करत नाही? तारांकित प्रश्न साधा जरी उपस्थित राहिला तरी त्याच्या चौकशा होतात. आणि इथं सहा आमदारांनी सभागृहामध्ये त्या व्यक्तीच्या विरोधात आणि आमदारांच्या मंत्री महोदयांच्या विरोधात स्पष्टपणे बोलल्यानंतर सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी गळचेपी भूमिका घेऊ नये ही भूमिका मराठा समाजाची आहे आणि त्याच्यासाठी त्यांना त्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद घ्यावं ही विनंती आम्ही त्यांना केलेली आहे.
मला बोलू दे.
ते आता सुरुवात केलेली आहे, आज पहिली बैठक आहे आणि आम्ही देण्यापेक्षा एस पींना खरी परिस्थिती माहिती आहे, त्याच्यामुळे त्यांनी चौकशी ताबडतोब करावी. ठीक आहे.
मला.